श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा आपल्या या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेले असाल, तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला ऐकायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर मला वेळोवेळी आलेले अनुभवसुद्धा तुम्हा सगळ्यांशी मी शेअर करत असते. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, बऱ्याचशा स्वामी भक्तांची अशी इच्छा असते की आपण कुठली ना कुठली सतत स्वामी सेवा करत राहावी आणि स्वामींनी आपल्याला काहीतरी अनुभव द्यावा, काहीतरी प्रचिती द्यावी, आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी असतील, दुःख संकट असतील तर ते दूर व्हावीत. आणि खरं तर प्रत्येक माणूस हा आपल्या सुखी संसारासाठीच खरं तर देवाची सेवा करत असतो, स्वामींची सेवा करत असतो. आता आपण स्वार्थीपणेच म्हण म्हटलं तरी चालेल की आपल्याला स्वार्थ असतो कुठेतरी की आपण स्वामींची सेवा करावी आणि मग स्वामींनी आपल्याला सगळं काही द्यावं, तर तो चुकीचाही नाही आहे. स्वामी आपली माय माऊली आहेत आणि आपण आपल्या आईकडून अपेक्षा नाही करणार, आईकडून आपण स्वार्थ साधून नाही घेणार तर मग कोणाकडून घेणार? वाईट वृत्तींच्या लोकांपासून आपल्याला काही फायदा करून घेण्यापेक्षा किंवा त्यांच्या नादी लागून आपल्या आयुष्यामध्ये अजून संकट वाढवण्यापेक्षा, त्यांच्या नादी लागून अजून वेगवेगळे प्रॉब्लेम्स क्रिएट करण्यापेक्षा स्वामी मार्गात येऊन जर हळूहळू आपली प्रगती होत असेल तर काहीच हरकत नाही की आपल्या स्वामी आईंकडून आपण काहीही मागावं आणि त्यांनी ते आपल्याला हसत द्यावं. कारण कसं असतं, असं प्रत्येक माणसाचं असंच असतं की कितीही दुःख संकट आली तरी आपल्या स्वतःशिवाय आणि देवाशिवाय आपलं कोणीही नसतं. जेव्हा आपण संकटात असू तेव्हा कधीही कोणीही स्वतःहून आपल्याला मदत करायला येत नाही. फक्त आपली जी स्वामी माऊली आहे तीच आपल्याला प्रत्येक संकटातून तारत असते. मग आपण कुठल्याही लेवलच्या संकटामध्ये असो, फक्त स्वामींचा धावा केल्यानंतरच एक सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला हळूहळू मार्ग दिसू लागतात. तर हा बऱ्याचशा स्वामी भक्तांचा अनुभव आहे की खूप संकटात आहोत आणि आता कुठेच काहीच आपल्याला त्या पर्याय दिसत नाही आणि फक्त स्वामींचं स्मरण केलं, नामस्मरण केलं ना, तर हळूहळू त्यातून आपल्याला मार्ग निघायला म्हणजे निघायला लागतो किंवा आपल्याला दिसायला लागतं की हो आता हे असं आपण करू शकतो. तर ती एक स्वामींची प्रचितीच आहे आणि अनुभव आहे. आता बरेचसे स्वामी भक्त असेही म्हणतात की मला कुठलीही स्वामींची प्रचिती किंवा अनुभव येत नाही. तर त्यांच्यासाठी सांगते की थोडासा जरी स्वामींनी तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढण्याचा मार्ग दाखवला, ती एक स्वामींची प्रचितीच असते. त्यासाठी प्रत्यक्षात स्वामी येऊन तुम्हाला दर्शनच द्यावं असं काही नाही, कारण प्रत्येक सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टींमध्ये स्वामींचं वास्तव्य आहे. कुठ कुठल्याही व्यक्ती तुमच्या अगदी दारात आलेला कुठलाही व्यक्ती रिकाम्या हाताने कधीही माघारी पाठवू नका. कदाचित स्वामीसुद्धा आलेले असू शकतात. त्यामुळे असं म्हणू नका की स्वामींनी आम्हाला कुठलाही अनुभव किंवा प्रचिती दिलेली नाही. वेळोवेळी आपल्यावरती येणारं संकट स्वतःवरती घेणारे आणि आपल्याला त्या संकटातून व्यवस्थित बाहेर काढणारे स्वामीच असतात. मग त्यासाठी त्यांनी आपल्याला दर्शनच द्यावं असं काही नाही. मग अशा स्वामींची जर आपण मनोभावे आणि सढळ हाताने जर रोजची सेवा केली तर काहीच त्यातून आपल्याला हे होणार नाही, तोटा होणार नाही. आता बऱ्याच जणांचे असेही प्रॉब्लेम असतात की मला वेळ नाही, मग मी स्वामींची सेवा कशी करू? तर मी खरं सांगू का, जर खरंच तुम्हाला स्वामी सेवेची ओढ लागलेली आहे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख संकट प्रत्येकाला आहेत. कितीही पैशावाला श्रीमंत माणूस असो, गरीबातला गरीब माणूस असो, श्रीमंतातला श्रीमंत व्यक्ती असो, प्रत्येकाला आपापल्या परीने अडचणी संकटही येतच असतात. पण देवाची सेवा करणं कोणालाही चुकणार नाहीये आणि चुकलेलं नाहीये. कारण कितीही श्रीमंत माणूस असू दे, तो देवाच्या दरबारात आल्यानंतर नतमस्तक होतच असतो. त्यामुळे स्वामींची जितकी होईल ना तितकी सेवा तुम्हाला करायची आहे. पण आता सगळ्याच स्वामींच्या सेवा आपल्याला करायला जमत नाही. आता पारायण केली जातात, गुरुचरित्राचा असो, स्वामीचरित्र सारामृताचा असो, तारक मंत्राचा अनुष्ठान असो, वेगवेगळ्या स्वामींच्या सेवा प्रत्येक स्वामी भक्त आपापल्या परीनं करत असतो, जसं आपल्याला वेळ मिळेल तसं. पण आजची सगळ्यात स्वामींची आवडती आणि प्रभावी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. जी सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला तुमच्या आयुष्याचं सोनं होईल खरं तर मी सांगते. आणि त्याचबरोबर तुम्हाला स्वामींकडे कुठलीही गोष्ट मागण्याची गरजसुद्धा लागणार नाही. जे आपल्यासाठी चांगलं आहे, जे आपल्यासाठी योग्य आहे, जे जे आपल्याला हवं आहे आणि ते योग्य आहे, ते स्वामी आपल्याला देतच राहतात. तुम्हाला सांगते, इतकं देतात, एक दिवस असा येतो की इतकं स्वामी देतात की आपली ओंजळ अपुरी पडते, आपला पदर अपुरा त्यासाठी पडत असतो. मग कुठली आहे ही सेवा? जर नित्य नियमाने स्वामींची ही सेवा तुम्ही केलीत ना तर तुम्हाला हळूहळू तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या ज्या काही प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतात हे मी सांगतेच नेहमी, पण हळूहळू ते आयुष्यातले आपले प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्याला कमी झालेले दिसतात. आणि त्यातले त्यात जर घरामध्ये भांडणं तंटे असतील, पैशांचे प्रॉब्लेम असतील, नवरा बायकोचे भांडणं असतील, मुलांचा हट्टीपणा असो किंवा मुलं ऐकत नसतील, तर खरं सांगते ह्या सेवा खरंच तुम्हाला खूप छान फलदायी ठरणार आहेत. तर कुठली आहे ही सेवा? तर तुम्ही स्वामींच्या कुठल्याही सेवा करू नका करू, पण रोजचा पंधरा मिनिटं वेळ तुम्हाला स्वामींसाठी काढायचा आहे आणि ही सेवा करायची आहे. ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आपल्याला रोज वाचायचेच आहेत आणि स्वामींचा अकरा माळी जप आणि अकरा वेळा तारक मंत्र ही कंटिन्यू या तीन सेवा जरी तुम्ही कंटिन्यू करत राहाल रोज नित्यसेवेमध्ये जर या तीन सेवा तुम्ही केल्यात ना तर पहा तुम्हाला हळूहळू हळू सगळं स्थिर स्थावर झालेलं तुमच्या आयुष्यामध्ये दिसणार आहे. विश्वास असेल स्वामींवरती, श्रद्धा असेल तर नक्की मनोभावे करा. तुमचे तुम्ही जेव्हा सेवा करायला सुरुवात कराल तेव्हा स्वामींशी बोला की अशा अशा अडीअडचणीमध्ये मी आहे, अशा दुःखात मी आहे, स्वामी तुमच्या कृपेने सगळं व्यवस्थित होऊ द्या, जे काही चांगलं असेल आमच्यासाठी ते आम्हाला द्या. त्याचबरोबर जे काही प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यामध्ये आहे ते सगळे स्वामींशी बोला, स्वामींना सांगा. आता स्वामींना सगळं जाणत असतं, स्वामींना सगळं माहिती असतं, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जेव्हा स्वामींशी बोलतो किंवा जेव्हा आपण आपले प्रॉब्लेम्स, आपल्या अडचणी स्वामींना सांगत असतो तेव्हा आपल्याला तर हलकं वाटतंच, पण त्यातून बाहेर पडण्याचा मार्गसुद्धा आपल्याला हळूहळू दिसायला लागतो. तर ही माझी स्वतःची श्रद्धा आहे स्वामींवरती, कारण खूपदा असं झालेलं आहे खूपदा माझ्या आयुष्यामध्ये असे प्रसंग आलेले आहेत की आता मी काय करू किंवा आता मी यातून म्हणजे थोडक्यात बाहेर पडू का किंवा मी हे सगळं सोडून देऊ का, अशी अशी वेळ माझ्याशी आलेली आहे, माझ्यावरती आलेली आहे. पण खरंच स्वामींनी त्यातून मला खरंच मार्ग दाखवलेला आहे. फक्त काही नाही, काहीही प्रॉब्लेममध्ये मी फक्त स्वामींसमोर पाच ते दहा मिनटं बसते, जे काय आहे ते स्वामींशी बोलते. खरंच सांगते मी, मला रडावंसं वाटलं तर मी रडते, सगळं स्वामींशी सांगते. कारण आजकाल आपल्या दुःखाचा बाजार बाहेर मांडण्यात काही अर्थ नाही. लोक रडून आपलं ऐकतात आणि हसून दुसऱ्यांना सांगत असतात. त्यामुळे आपलं दुःख कितपत समोरच्याला सांगायचं हे सुद्धा आपल्यावरच डिपेंड आहे. त्यामुळे कोणालाही आपलं दुःख सांगण्यापेक्षा आपल्या स्वामींना सांगितलं तर त्यातून आपल्याला मार्गसुद्धा मिळतो. आणि स्वामीच असे एक आहेत, आपली मायामाऊली आहे, ते आपली कधीही साथ सोडत नाही. त्यामुळे आपल्याला रोज सकाळी उठल्यानंतर अकरा माळी तारक अकरा माळी आपल्याला स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. नामस्मरणा इतकी मोठी सेवा कुठलीही नाही आणि नामस्मरणाने जे साध्य होतं ते कुठल्याही गोष्टीने साध्य होत नाही. त्यामुळे अकरा माळी स्वामी समर्थ नामाचा जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तीन अध्याय स्वामीचरित्र सारामृताचे वाचायचे आहेत. आता तीन अध्याय, आज तीन अध्याय वाचले की पुढचे तीन अध्याय उद्या. त्यानंतर विटाळ असेल, सुतक असेल, मासिक पाळी असेल तर ते दिवस स्किप करायचे आणि पुढचे कंटिन्यू चालू ठेवायचे. तर सहा अध्याय समजा तुमचे वाचून झाले आणि तुम्हाला मासिक पाळी किंवा मासिक धर्म आला तर ते चार दिवस स्किप करायचे आणि पाचव्या दिवशी आपल्याला सातव्या अध्यायापासून सुरुवात करायची आहे. असं काही नाही की पुन्हा पहिल्यापासून, असं काही नाही, कंटिन्यू फक्त आपलं वाचन झालं पाहिजे. आणि तुम्हाला सांगते, एकदा का तुम्ही वाचायला लागले स्वामीचरित्र सारामृताचे अध्याय आणि त्यातून तुम्हाला प्रचिती हळूहळू यायला लागली, तुम्हाला स्वतः म्हणजे तुमचं आत्मबल त्यामुळे वाढतं. खरं सांगते मी तुम्हाला, एक वेगळ्या प्रकारा प्रकारची पॉझिटिव्हिटी आपल्या विचारांमध्ये येत असते. आपण खचत नाही, म्हणजे खचतो आपण आणि पटकन उभे राहतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आले की माणूस खचत असतो, पण एक वेगळी ऊर्जा त्या ग्रंथामध्ये आहे. आयुष्याचं सोनं केलेलं आहे, या प्रत्येक स्वामी भक्ताच्या आयुष्याचं सोनं केलेलं आहे. या स्वामीचरित्र सारामृत छोटासा दिसणारा ग्रंथ आपल्याला खूप काही शिकवून जातो आणि एक आत्मबल आपल्यामध्ये निर्माण करतो. त्यामुळे रोज तीन अध्याय वाचायचे, अकरा माळी स्वामी समर्थ नावाचा जप करायचा आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. आणि तारक मंत्र म्हणताना एक गोष्ट नक्की करायची की अकरा वेळा तारक मंत्र म्हणत असताना तारक मंत्राचं पाणी नक्की बनवायचं. तर ते कसं बनवायचं ह्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तिकडे जाऊन तुम्ही पाहू शकता किंवा कुठेही तुम्हाला मिळून जाईल तारक मंत्राचा व्हिडिओ. तारक मंत्राचं पाणी कसं बनवायचं आणि हे पाणी आवर्जून घरातील प्रत्येकाला प्यायला द्यायचं आहे. यामुळे घरातील जे प्रॉब्लेम्स आहेत, कटकटी, भांडणं काय असतील तर ते खरंच त्याने बऱ्यापैकी कमी होतं. उरलेलं थोडंसं पाणी घराच्या प्रत्येक रूममध्ये शिंपडायचं आहे आणि सुद्धा घरातली जी नकारात्मकता असते ती सुद्धा बाहेर जाण्यास मदत होते. तर या तीन सेवा कंटिन्यू स्वामींच्या तुम्हाला करायच्या आहेत आणि तुम्हाला त्याचा फरक छानपैकी जाणवणार आहे. आता या सेवा करत असताना एक गोष्ट नक्की करायची आहे की आता बऱ्याच जणांचं असतं की आम्ही मांसाहार करतो किंवा नॉनव्हेज खातो, तर ज्या दिवशी तुम्ही खाणार असाल त्या दिवशी मी तर म्हणते वाचू नका किंवा स्वामींच्या मंदिराच्या जवळसुद्धा जाऊ नका, स्वामींच्या मूर्तीच्या जवळपाससुद्धा जाऊ नका ज्या दिवशी तुम्ही मांसाहार बनवणार असाल किंवा खाणार असाल. इतर वेळी तुम्ही सेवा करू शकता. असं काही नाही की आज तुम्ही वाचलं नाही मग उद्या परत पहिल्यापासून, असं काही नाही. आज तुम्हाला नॉनव्हेज खायचं आहे तर आजच्या दिवस कुठलीही स्वामी सेवा करू नका. उद्यापासून पुन्हा घर स्वच्छ करून पुन्हा देवघर स्वच्छ करून घरामध्ये गुलाबजल असेल, गोमूत्र शिंपडून वगैरे असेल, सगळं स्वच्छ करून पुन्हा तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता जिथपासून राहिलेलं आहे तिथपासून. त्यानंतर आता बऱ्याच जणांचा असाही प्रश्न असतो की मला सकाळी वेळ नसतो, मग मी ही सेवा संध्याकाळी केली तरी चालेल? तर हो, शंभर टक्के चालेल. तुम्हाला जर सकाळी खूप काही गडबडीत बाहेर जावं लागत असेल तर मग सकाळी फक्त पंधरा वीस मिनटं, संध्याकाळी वेळ द्या. संध्याकाळी आल्यानंतर स्वामींसमोर छान दिवा लावायचा, अकरा माळी जप करायचा, तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे वाचायचे, अकरा माळी अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा, तारक मंत्राचं पाणी घरातल्या सगळ्यांना प्यायला द्यायचं, धूप दिवा लावून स्वामींना नैवेद्य दाखवून आरतीसुद्धा करू शकता. अशी जर रोज सेवा तुमच्या घरात झाली तर तुम्हाला मी निक्षून सांगते आणि विश्वासानं सांगते, श्रद्धेनं सांगते की खरंच तुमच्या घरात का कशाचीही कमी राहणार नाही, कसलेही प्रॉब्लेम तुमच्या घरामध्ये राहणार नाहीत. आता स्वामी सेवा करूनही बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम येतात, तर हे प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये येतात, ते आपल्या कर्माचे भोग असतात, ते आपल्याला भोगूनच कमी करायचे असतात. आणि स्वामी सेवेत आल्यानंतर हा त्रास जास्त वाढतो, कारण स्वामी जे आहेत ते आपले भोग जे असतात ते भोगून संपत असतात, आपल्या कर्माचे भोग. आणि त्यानंतर हळूहळू आपल्या आयुष्यामध्ये सगळं छान होत असतं, कारण आपल्याला योग्य आहे तेच स्वामी देत असतात. आणि त्याचबरोबर आपली पात्रताही हवी. आपली पात्रता नसताना आप-, आपण स्वामींजवळ काय मागणं म्हणजे हा आपला मूर्खपणा आहे. आपली पात्रता आहेच, त्याच पात्रतेचा आपल्याला स्वामी देत असतात. आणि त्याचबरोबर स्वामी सेवा करत असताना सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे आपलं मन निर्मळ, अंतःकरण शुद्ध हवं. आणि तुम्हाला सांगते, जो व्यक्ती स्वामी सेवेत येतो हळूहळू त्यामध्ये बदल व्हायला सुरुवात होते आणि एक वेळ अशी येते की कोणाच्याही बोलण्याचा आपल्यावरती काहीही परिणाम होत नाही. कोणी माझ्यावर टीका करो, वाईट बोला, आपण त्याकडे लक्ष देत नाही आणि आपणही त्या गोष्टीमध्ये पडत नाही. आपण आपली स्वामी सेवा, आपली रोजची दैनंदिन कामं, आपली प्रगती, आपलं सक्सेस, आपलं यश, आपली स्वप्न पूर्ण करण्याच्या मागे धावतो. आपण बाकी दुसऱ्या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देत नाही. कोणी काहीही बोला, कोणी काहीही करा, आणि तीच खरी स्वामी सेवा आहे. आपण जर दुसऱ्याच्या उत्तराला प्रत्युत्तर देत राहू तर त्यामध्ये ना आपल्यामध्ये कुठलाही फरक राहणार नाही. त्यामुळे स्वामी सेवा करा, आपलं मन अंतःकरण शुद्ध ठेवा, कुणाही विषयी कसलाही वाईट विचार करू नका. जितकं होईल तितकं स्वामी सेवेचा प्रचार प्रसार करा. बाकी तुम्हाला स्वामी आयुष्यात काहीही कमी पडू देणार नाहीत. फक्त स्वामींच्या या सेवा कंटिन्यू करा. रोज तुमच्याकडून सकाळी किंवा संध्याकाळी ही स्वामी सेवा, स्वामींची नित्यसेवा व्हायलाच हवी. त्यामुळे तुम्हाला आयुष्यामध्ये हळूहळू हळू स्वामींचा अनुभव येईल, स्वामींचं तुम्हाला लीला पाहायला मिळते, हळूहळू हळू सगळं दिसेल.
तुम्हाला तुम्ही अगदी संकटाच्या जवळ असाल आणि स्वामी तुम्हाला अलगद त्यातून बाहेर काढतील असं सुद्धा अनुभव तुम्हाला नक्की येईल. तर मंडळी, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर माझे अनुभवसुद्धा तुम्हाला सगळ्यांशी मी शेअर करत असते. तर चला पुन्हा भेटूयात अशा एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.